हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, वेगवेगळ्या प्रकारचे डाएट ट्राय करून झाले, खूप सारा व्यायाम करून झाला, तरी देखील ही पोटाची चरबी कमी व्हायचं काही नावच घेत नाहीये. वजन केलं तर वजन कमी झालेलं दिसतंय, पण आरशात बघितल्यावरती कळतंय की काहीही परिणाम आपल्यावरती झालेला नाहीये. ही लटकणारी पोटाची चरबी कमी होतच नाहीये, चेहऱ्यावरची सूज देखील कमी होत नाहीये. आणि मग असं वाटतं की काय करू, कोणतं डाएट करू, कोणता व्यायाम करू की वजनामध्ये फरक पडेल, ही चरबी कमी होईल. पण मंडळी, आता अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे फॅट लॉसचा प्लॅन. हो, कित्येकदा काय होतं, आपलं वजन कमी होतं पण आपली चरबी कमी होत नाही. हो, आणि त्यामुळेच वजन जरी कमी झालेलं दिसलं तरी हवा तसा परिणाम आपल्या शरीरावरती दिसून येत नाही, कारण तुम्ही फॅट लॉसच करत नाहीये. सो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी असा फॅट लॉसचा, चरबी कमी होण्याचा डाएट प्लॅन सांगणार आहे. तर मंडळी, मी स्वतः जेव्हा माझं तीस किलो वजन कमी केलं तेव्हा मी माझा जास्त करून लक्ष हे फॅट लॉसवरती ठेवलं होतं. वजन कमी करण्यापेक्षा फॅट लॉसवरती मी माझं लक्ष दिलं होतं आणि तसाच डाएट प्लॅन मी तयार केला होता. त्यामुळेच कमीत कमी वेळामध्ये माझं जास्तीत जास्त वजन कमी व्हायला मला मदत झाली आणि तोच प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की कसं घर बसल्या कुठलीही पावडर न घेता, कुठल्याही प्रकारची औषधं न घेता मी घरगुती आहाराने माझं वजन कसं कमी केलं. आणि माझं टार्गेट होतं ते म्हणजे फॅट लॉस, म्हणजे फक्त चरबीवरती. आता तुम्ही म्हणाल की फॅट लॉस हे वजन कमी करण्यापेक्षा कसं वेगळं आहे? तर जेव्हा आपण वजन कमी करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्या शरीरातलं पाणी कमी होतं, आपले स्नायू कमी होतात आणि आपली चरबी कमी होते. सो या तीन घटकांवरती आपलं लक्ष असतं. पण जेव्हा आपण फॅट्सवरती लक्ष देतो, चरबीवरती लक्ष देतो, तेव्हा फक्त आपलं टार्गेट ही चरबी असते. तर मंडळी, मला कित्येकांच्या कमेंट आल्या की मॅडम आमचं वजन कमी होतंय, आम्ही वेट जेव्हा चेक करतो तेव्हा वजन आमचं कमी झालेलं दिसतंय, पाच किलो कमी झालंय, सहा किलो कमी झालंय, पण शरीरावरती ते दिसून येत नाहीये, कारण तुमचे फॅट लॉस होत नाहीये. फॅट जेव्हा लॉस होतात तेव्हा तुमच्या पोटावरती जी चरबी साचलेली असते ती कमी होते, गालावरती साचलेली साचलेली सूज कमी होते, हातावरती देखील फरक तुम्हाला दिसून येतो. काही काहींची हातावरती देखील चरबी साचलेली असते ती देखील कमी व्हायला मदत होते. सो हाच डाएट प्लॅन, फॅट लॉसचा, चरबी कमी करण्याचा डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एका महिन्यामध्येच, हो अगदी बरोबर ऐकलं, एका महिन्यामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे. आणि मग बघा, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि तीस दिवसानंतर चेक करा, तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनात झालेला फरक, तुमच्या कपड्यांमध्ये झालेला फरक.
तर मंडळी, आता बघू की सकाळी उठल्या उठल्या आपण काय घेणार आहोत. तर सकाळी आपण लवकर उठणार आहोत, कारण एक महिन्यामध्येच आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. तुमचा ब्रेकफास्ट असो, दुपारचं जेवण असो किंवा रात्रीचं जेवण असो, याच्या वेळा आता तुम्ही फिक्स ठेवणार आहात. अजिबात त्या वेळेमध्ये तुम्ही चेंजेस नाही करणार आहात, कारण जेव्हा तुमच्या वेळा फिक्स असतात त्यामुळेच तुमचं पचन व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. अगदी सोपं आहे, फक्त तुम्ही याला एकदा ट्राय देऊन ट्राय करून बघा. सो सकाळी उठल्या उठल्या आपण घेणार आहोत डिटॉक्स ड्रिंक, अगदी अनाशापोटी ब्रश करायच्या देखील आधी. सो सगळ्यात आधी मी तुम्हाला तीन ऑप्शन्स देते, प्रत्येकाचे, ब्रेकफास्टचे, लंचचे आणि रात्रीच्या जेवणाचे देखील मी तुम्हाला ऑप्शन्स देणार आहे. तुम्ही ते ऑप्शन्स आलटून पालटून घेऊ शकता, म्हणजे आज जर तुम्ही एक ऑप्शन घेता तर उद्या तुम्ही दुसरा ट्राय करू शकता. सो सकाळी उठल्यावरती डिटॉक्स ड्रिंकचे मी तुम्हाला तीन ऑप्शन देते. सगळ्यात पहिलं ऑप्शन म्हणजे मेथी दाणे. खूपच प्रभावी असे मेथी दाणे आहेत. रात्री फक्त एक चमचा मेथी दाणे एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे, सकाळी ते पाणी गरम करायचं आणि गाळून तुम्ही ते पिणार आहात. आपला दुसरा दुसरा ऑप्शन आहे की ॲपल सायडर व्हिनेगर. तुम्ही एक चमचा घ्यायचं आणि एक ग्लास कोमट पाण्यामधून तुम्ही ते पिणार आहात, जर तुम्हाला ते आवडत असेल तर. आता आपला तिसरा ऑप्शन आहे ते म्हणजे जिरा वॉटर. रात्री एक चमचा जिरं एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं आणि सकाळी तेच पाणी कोमट करायचं आणि गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. जिरं हे जिरवतं, त्यामुळे सकाळी सकाळीच तुमची बॉडी डिटॉक्स होणार आहे आणि तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक हे बाहेर जाणार आहे. त्यानंतर आपण करणार आहोत ब्रेकफास्ट. म्हणजे हे डिटॉक्स ड्रिंक घेऊन झाल्यानंतर अर्धा ते पाऊण तासानंतर तुम्ही तुमचा ब्रेकफास्ट करू शकता. बघा, अजिबात तुम्ही एक पण दिवस असा करायचा नाही की तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेतली नाही, कारण आपल्याला सकाळपासूनच आपली चरबी जळायची प्रोसेस ही सुरू करायची आहे. आता बघू की आपण ब्रेकफास्टमध्ये काय घेऊ शकतो ते. अजिबात स्किप करायचा नाही. काही लोकांना वाटतं वजन कमी करायचंय म्हणून मी सकाळचा नाश्ताच घेत नाही, पण ही खूप मोठी चूक करत असतात, कारण रात्रभराच्या विश्रांतीनंतर आपल्या शरीराला ऊर्जेची गरज असते आणि जर तुम्ही सकाळचा नाश्ताच घेतला नाही तर दिवसभर तुम्हाला क्रेविंग होत असते, काहीतरी खावंसं वाटत असतं. त्यामुळे सकाळचा नाश्ता हा कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही तो स्किप केला तर तुमचं शरीर हे स्टार्व मोडमध्ये जातं आणि त्यामुळेच आपली चरबी साठायला सुरुवात होत असते. सो सकाळचा नाश्ता तुम्ही कंपल्सरी हा घ्यायचाच आहे. आता बास झालं या शरीराकडे दुर्लक्ष करणं, आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची आणि हे वाढलेलं वजन कमी करण्याची. आता बघू आपल्या आपल्या सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण कोणते ऑप्शन घेऊ शकतो. सगळ्यात पहिला ऑप्शन म्हणजे तुम्ही थालीपीठ घेऊ शकता. सगळ्या मिक्स डाळींचं आपण जे थालीपीठ करतो ते तुम्ही ते दही सोबत घेऊ शकता किंवा लोणी सोबत घेऊ शकता. दुसरा ऑप्शन असा आहे की कुठल्याही प्रकारचे पराठे. सो पराठ्यामध्ये देखील खूप प्रकार येतात, पालक पराठा, कोबी पराठा, गाजरचा पराठा, मेथी पराठा, कुठलाही पराठा घ्या. कुठलेही तुम्ही स्मॉल साईजचे दोन पराठे घेऊ शकता किंवा एक मोठा पराठा घेऊ शकता बास. आणि त्याच्यासोबत कुठलंही एक सीझनल फ्रूट घेऊ शकता. आणि तसेच इथून पुढे नाश्ता असो, दुपारचं जेवण असो, रात्रीचं जेवण असो, आपण अजिबात कशामध्येच साखर घालणार नाहीये. काही काही लोकांना सवय असते थोडी भाजी केली की चिमूटभर साखर टाकायची, अजिबात नाही.
आपला नेक्स्ट ऑप्शन असा आहे नाश्त्यामध्ये की तुम्ही पोहे घेऊ शकता किंवा उपीट, उपमा देखील घेऊ शकता, पण तो देखील अगदी कमी तेलामध्ये घेणार आहे. एवढा बाउल भरून घ्यायचा, असं नाही की आता खूप मोठा बाउल भरून मी पोहे खातो, उपीट खातो. लक्षात ठेवा, आपल्याला आपलं वेट लॉस करायचं आहे. सो जे खायचंय ते घ्या, पण ते देखील प्रमाणामध्ये कमी क्वांटिटीमध्ये खायचे, कारण आपल्याला आपली भूक भागवायची आहे, पण आपल्याला आपलं पोट पोट फुगवायचं नाहीये, नाही फुगवायचं ना. म्हणूनच आता बघू आपलं लंचमध्ये आपण काय घेऊ शकतो ते. तर मंडळी, आपलं हे फॅट लॉसचं डाएट आहे, म्हणजे आपण अशाच गोष्टी घेणार आहोत की ज्यामुळे आपली चरबी वाढणार नाहीये पण आपली भूक भागणार आहे. सो दुपारच्या जेवणामध्ये आपण भाकरी घेऊ शकतो, कुठलीही ज्वारी, बाजरी, नाचणीची तुम्ही भाकरी घेऊ शकता. पण आता भात इथून पुढे तुम्ही बंद करा, कारण जर तुम्हाला भात खायचा असेलच तर तुम्ही ब्राऊन राईस घ्यायचा. सो तुम्हाला पहिला ऑप्शन म्हणजे मी देते की कुठलीही एक भाकरी घ्यायची स्मॉल साईजची आणि तुम्हाला आवडेल ती भाजी तुम्ही त्याच्यासोबत घेऊ शकता. म्हणजे एक भाकरी आणि त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता वाटीभर भाजी किंवा एक वाटीभर तुम्ही वरण देखील घेऊ शकता. बास, हा झाला तुमचा एक ऑप्शन. दुसरा ऑप्शन तुमचा असा आहे की तुम्हाला वाटलंच तर तुम्ही ब्राऊन राईस घेऊ शकता किंवा खिचडी भात करून घेऊ शकता आणि मग राईस सोबतच तुम्ही एक वाटी दही देखील खाऊ शकता. आता जी लोक नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी आहे की तुम्ही बॉइल्ड चिकन घेऊ शकता किंवा ग्रिल्ड फिश घेऊ शकता किंवा आणि त्याच्यासोबतच तुम्ही सॅलेड घेऊ शकता. तुम्हाला हवं ते सॅलेड घेऊ शकता. जर तुम्ही ग्रिल्ड फिश घेतली तर त्याच्यासोबत तुम्ही उकडलेल्या भाज्या देखील घेऊ शकता. मग बास, सो एक तर तुम्ही भाकरी आणि भाजी किंवा एक तर तुम्ही भात घेऊ शकता आणि त्याच्यासोबत दही, किंवा तुम्हाला हवं ते ग्रिल्ड चिकन किंवा ग्रिल्ड फिश, बॉइल्ड चिकन घेऊ शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही सॅलेड घेऊ शकता. बास, हेच ऑप्शन तुम्ही आलटून पालटून दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचे. सो जर तुम्ही भाकरी घेतली तर भात नाही घ्यायचा आणि जर तुम्ही भात घेतला तर भाकरी नाही घ्यायची. काही लोक असे म्हणतात की आमच्याकडे भाकरी होत नाही, तर तुम्ही मग फुलके घेऊ शकता मल्टीग्रेनचे. तर मंडळी, उपवासाने वजन कमी होत नाही, पण जर तुम्ही शहाणपणाने खाल्लं तर वजन हे नक्कीच कमी होतं. आता बघू की रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय घेऊ शकतो. सो त्याच्यामध्ये मी तुम्हाला ऑप्शन देते, एक तर तुम्ही सूप घेऊ शकता, कुठल्याही प्रकारचे सूप घेऊ शकता, पालक सूप, कॅरेटचं सूप घेऊ शकता, टोमॅटो सूप घेऊ शकता, खूप प्रकार आहेत सूपमध्ये. सो एक बाउल सूप घ्यायचं आणि एक बाउल तुम्ही घेणार आहात सॅलेड, बास, हा झाला तुमचा एक ऑप्शन. दुसरा ऑप्शन असा आहे की रात्री देखील तुम्ही तुम्हाला वाटलं तर तुम्ही थालीपीठ खाऊ शकता, चटणी सोबत खायचं थालीपीठ खाऊ शकता रात्री. किंवा आता ह्याच्या पुढचा तुमचा ऑप्शन असा आहे की रात्री रात्री अशा भाज्या घ्यायच्या की ज्या पचायला हलक्या आहेत, कारण जेव्हा आपलं पचन व्यवस्थित होतं ना त्यामुळेच आपल्या शरीरामध्ये फॅट साठत नाही, आपली चरबी साठत नाही. आणि तेच तर आपल्याला करायचं आहे की आपली चरबी साठवायची नाहीये आणि तशा प्रकारे आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होणार आहे. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीस दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार आहे.
आणि मंडळी, ओट्स हा देखील एक बेस्ट ऑप्शन असू शकतो. तुम्हाला हवं तर तुम्ही रात्री देखील ओट्स खाऊ शकता. मग फक्त एक बाउल भरून ओट्स खायचे बास, बाकी काही घेण्याची गरज नाही. किंवा ओट्स तुम्ही सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये देखील घेऊ शकता. थोडेसे असे दहा रुपयाचे सॅचेस देखील मिळतात, ते देखील तुम्ही आणून ठेवू शकता. सो अशा प्रकारे अगदी घरगुती आहार घेऊन घरच्या घरी तुम्ही शंभर टक्के प्रभावी असा हा डाएट प्लॅन फॉलो करून तुमचं वजन कमी नक्कीच करू शकता. तर मंडळी, आता तयार व्हा फिट दिसण्यासाठी. वजन कमी करायचं हे आपल्याला फक्त आपल्या चांगल्या दिसण्यासाठी नाही, तर आपल्या आत्मविश्वासासाठी, आपल्या चांगल्या स्वास्थ्यासाठी आपल्याला कमी करायचंय. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात ना तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास करतं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ ओपन केलेला आहे तर तुम्ही ऑलरेडी पहिली पायरी उचललेली आहे वजन कमी करण्यासाठी. सो जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर हे चॅलेंज ऍक्सेप्ट केलं असेल तर लगेच कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि आणि मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो की ज्यांना देखील वजन कमी करायचे पण त्यांचं वजन कमी होतच नाहीये, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील हा डाएट प्लॅन फॉलो करून घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तसेच मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.